नमस्कार शेतकरी बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज 1 ऑक्टोंबर 2025 आज सोलापूर बाजार समितीमध्ये 115 गाड्यांची आवक आहे. कालच्यापासून मार्केट 1 ते 2 रुपयानं वाढलेलं आहे आणि खरं तर जो भिजलेला माल आहे त्याला 200-300 रुपये यापेक्षा वर कुणीही प्रति क्विंटल भाव देत नाही. खरं तर आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडंच मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं चालू पिके ही वाढ त्याची खुंटलेली आहे. त्यामुळं सध्या ज्यांच्याकडं कांदा चाळीमध्ये आहे त्यांनी खरं तर टप्प्याटप्प्यानं कांदा हा विकला पाहिजे, कारण कांद्याला भाव हा आता उद्यापासून वाढणार आहे. ते पुढील एक महिना हा चाळीतील कांद्याला अतिशय चांगला भाव मिळणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, कांदा हा खराब झालेला बाजूला काढून उद्यापासून नक्कीच दसऱ्याच्या निमित्तानं भाववाढ होणार आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर माल हा 17, 18, 19, तर टॉप वन माल हा 2000 ते 2400 रुपयेपर्यंत गेलेला आहे. दोन नंबर माल हा 14, 15, 16 असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी ही 100 रुपयापासून 1300 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. नमस्कार.